नमस्कार मैत्रिणींनो, Sonali Cooking Kitchen मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण एक वेगळ्या पद्धतीचा नाश्ता बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्हाला कितपत तिखट हवं आहे त्यानुसार घ्या. यात अद्रक, लसूण आणि जिरंही आपण टाकून घेणार आहोत आणि मिक्सरमधून बारीक करून घेणार आहोत. इथे मी रात्री हरभऱ्याची डाळ भिजत घालून ठेवलेली आहे, ती आपण त्यामध्ये टाकून घेणार आहोत आणि मिक्सरमधून बारीक करून घेणार आहोत. एक वाटी पिठामध्ये मी चवीनुसार मीठ टाकून त्याला मळून घेणार आहोत. आपल्याला हे पीठ जास्त घट्टही नको आणि जास्त पातळही नको असं मळून घ्यायचं आहे. तयार वाटणामध्ये मी ते हळद टाकून घेते आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आपल्याला. मीठ हे मी नंतरच टाकते कारण त्याला वाटणाला पाणी सुटते, त्यासाठी हे आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ. तयार पिठाच्या गोळ्यामध्ये मी इथे 2 भाग करून घेतलेले आहेत. साधारणतः आपल्याला एका पोळी एवढं मी गोळा घेतलेला आहे आणि आपल्याला त्याची पोळी तयार करून घ्यायची आहे. याच्याऐवजी तुम्ही छोट्या छोट्या पुऱ्याही करू शकता, पण असं पद्धतीने जर केलं तर आपला वेळही वाचतो आणि सकाळी धावपळीमध्ये असा झटपट तयार करायला हा नाश्ता चांगला आहे आणि त्यानंतर पौष्टिकही आहे, त्यामुळे काही हरकत नसते, जास्त तेलकट वगैरे नाही आहे. तयार झालेल्या पुऱ्या मी इथे प्लेटमध्ये काढून घेते. त्याच्यातली एक पुरी मी इथे घेतलेली आहे. मी इथे कोथिंबीर टाकायचं विसरून गेली होती, ती आता मी यामध्ये टाकून घेते आणि व्यवस्थित हे मिक्स करून घेणार आहोत. रोज काहीतरी वेगळं खावं असं म्हणून हा प्रकार ट्राय करायला काहीच हरकत नाही आहे. आता यामध्ये मी एकच चमचा इतकं छोटंसं सारण यामध्ये भरून घेणार आहे आणि याचे बाजू बंद करून घेणार आहे अशा पद्धतीने. आणि मुलांना आवडायला हवं म्हणून मी इथे थोडी यावर डिझाईन पाडून घेते. नाही पाडली तरीही चालतंय, फक्त आपण व्यवस्थित ते पॅक करून घेणार आहोत. आता अशाच पद्धतीने मी इतरही तयार करून घेते. अशाच माझ्या वेगवेगळ्या रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, बेल आयकन क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून असेच माझे वेगळे वेगळे रेसिपी तुम्ही बघू शकाल.
हे बघा, आपल्याला याची साईज लहानच ठेवायची आहे, कारण ती उकळल्यानंतर मोठे होऊन जातात, फुलून जातात ते. त्यामुळे मी इथे पाणी गरम करायला ठेवून दिलेलं आहे. बघा, छान उकळी आल्यानंतरच आपण ते पाण्यामध्ये सोडणार आहोत. 15-20 मिनटं हे आपल्याला छान उकळून घ्यायचं आहे. जिथपर्यंत ते वर येतात तिथपर्यंत ते आपल्याला छान उकळून घ्यायचं आहे. हा व्हिडिओ तुम्ही कोणत्या शहरातून किंवा कोणत्या गावातून बघताय तेही तुम्ही मला कमेंट्समध्ये सांगा आणि रेसिपी ट्राय केल्यानंतर ती कशी झाली होती तेही मला सांगा. हा पदार्थ तुमच्याकडे केला जातो का तसेही मला तुम्ही कमेंट्समध्ये सांगू शकता. बघा किती छान वर आलेले आहेत ते. आणि हा जास्त तळलेला वगैरे नसतो, त्यामुळे खायला काहीच हे नसतं. थंड झाल्यानंतर बघा मी असे कट करून घेतलेले आहेत. गार झाल्यानंतरच आपल्याला तो कट करून घ्यायचा आहे. कढईमध्ये मी इथे तेल टाकून घेते. तेल छान गरम झाल्यावरच आपण त्यामध्ये मोहरी टाकून घेणार आहोत. असेही आपण खाऊ शकतो, पण फोडणी देऊन त्याची चव अजून छान होते. यात मी मोहरी टाकून घेतलेली आहे. मोहरी छान फुटली की लगेच त्यामध्ये जिरं, कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. थोडी हळद आणि थोडंसं इथे मी लाल तिखट टाकून घेतलेलं आहे. आणि त्यामध्ये आपण हे कट केलेले टाकून घ्यायचे आणि परतवून घ्यायचे आहेत हे. यामध्ये तुम्ही केचप टाकून परतवून घेऊ शकता. 5 ते 7 मिनिटं आपण हे व्यवस्थित परतून घेणार आहोत. यावर मी थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे चवीनुसार. फोडणीमध्ये थोडं मीठ हवं म्हणून.
शेवटी आपण यावर कोथिंबीर टाकून घेणार आहोत आणि मिक्स करून आपला नाश्ता तयार झालेला आहे. आहे ना छान? तुम्ही असा नाश्ता तयार करता का तसे मला कमेंट्समध्ये सांगाल. तयार झालेला नाश्ता मी आता एका डिशमध्ये काढून घेते. बघा, अवघ्या 15 ते 20 मिनिटांमध्येच आपला हा नाश्ता रेडी झालेला आहे. ना आता तुमच्याही तोंडाला पाणी, नक्की ट्राय करा.